नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही हो का बघू शकता हो का, हे आपली कोथिंबीर आहे. ही जी प्लॉट आहे ही तीन एकरचा प्लॉट आहे. हे आपण घेतलेला आहे चार लाखाला. किती? चार लाखाला. हम्म. ही प्लॉट हो का, कोथिंबीर बघू शकता हो का. आता कुठं बुट हो का बारीक आहे हो का, बघू शकता हो का. ही तीन एकरचा प्लॉट आहे. हे आपण चार लाखाला घेतलेला आहे. ही पीक आहे जी एका महिन्याचं पीक आहे. ही शेतकऱ्याला लई परवडते, कारण एका महिन्यात चार लाखाचं उत्पादन होतंय. मग काय पाहिजे एवढ्या शेतकऱ्याला? चार लाखाचं उत्पादन व्हायला लागलं एका महिन्यात. बघू शकता सहजासहजी हो का, तीन एकरचा तुकडा आहे हो का, तीन एकरचा तुकडा आहे हो. कोथिंबीर मात्र एक नंबर कोथिंबीर आली, क्वालिटी उग एक नंबर भयानक हो का. हो का. एक नंबर कोथिंबीर आलेली आहे, उग फुल भावात आलेली आहे हो का. अजून काय पाहिजे शेतकऱ्याला? एवढं एका महिन्यात तीन ते चार लाखाचं उत्पादन यायला लागलंय म्हणल्यावर आता बघा, अजून शेतकरी म्हणतात काय परवडतच नाही, परवडतच नाही. कमीत कमी ह्याला खर्च झाला असेल किती, वीस ते तीस हजार खर्च झाला असेल ह्याला. वीस तीस हजार खर्च काढल्यावर तीन लाख सत्तर हजार राहिले भावानो. बघू शकता का, तीन लाख सत्तर हजार एका महिन्यात राहिले. तर ही चार लाखाला घेतलेला आहे आपण, त्यांचा खर्च तीस एक हजार झालेला असेल कमीत कमी. तरी तरी शेतकरी म्हणतात अजून काय परवडतच नाही काय नाही. व्यापाऱ्यांना आणायचं तर कुठून मग एवढं शेतकऱ्याला द्यायचं? चार लाखाला गुत्ता घेतला, अजून कितीला घ्यायचा मग शेतकऱ्यांना काय आता? तरी शेतकरी म्हणतात काय राव परवडना पण काय नाही. अजून किती परवडायचे शेतकऱ्यांना हो का.
एवढं तीन ते चार लाखाचं उत्पादन झालेलं आहे. मग काय उग फुल पैसा, उग पैसा पैसा हो. शेतकरी उगन म्हणत नाही तर शेतकरी रॉयल शेतकरी आहेत, उग नाही. तुम्ही कोथिंबीर बघू शकता हो का, एक नंबर कोथिंबीर आहे हो का, कुठं डाग नाही ना काय नाही हो का. कोथिंबीर मात्र एक नंबर आलेली आहे हो. तुम्हाला वाटत असेल ही पिवळा झाली आहे माल, ही पिवळा कशामुळे दिसायला आहे? ही उन्हामुळं काय, ही ऊन, या उन्हामुळं जरा पिवळा दिसायला, नाहीतर हिरवागार माल आहे. काय हो का, बघू शकताय हो का. ह्या कोपऱ्याहून जे फार तो का ते त्या कोपऱ्यापासून आहे मग. ही तीन एकरचा प्लॉट आहे, तीन एकरचा हो का, बघू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मग काय तेवढं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.
अच्छा, हमको सिखा रिया है।